हम दो आणि हमारे दो असे चौघच माणसं घरामध्ये राहायला लागलेले आहेत. त्याचा दुष्परिणाम हा पूर्णपणे जीवनशैलीवरती झालेला आहे. अलीकडच्या काळामध्ये अन्न, वस्त्र आणि निवारापेक्षाही माणसाच्या अनावश्यक अशा प्रचंड गरजा आहेत आणि ते घेतल्याशिवाय चालत नाही किंवा भागत नाही. पहिल्या काळामध्ये जे काही माणसाचं माणसावरती प्रेम होतं, माणसं माणसाकडे आदरयुक्त पाहत होती. विभक्त कुटुंब झाल्यानंतर माणसं माणसाकडे प्रेमाच्या भावनेनं पाहत नाही. पती पत्नींच्या संबंधामध्ये हे झालेलं की जोपर्यंत एकमेकांची गरज आहे तोपर्यंत प्रेम करू, अन्यथा नाही. येणाऱ्या काळामध्ये विवाह संस्था राहते की नाही, कुटुंब संस्था राहते की नाही, पती पत्नीचे संबंध राहतात की नाही, इथपर्यंत परिस्थिती आपल्या देशामध्ये बिघडली. माणसानं माणसावरती प्रेम केलं पाहिजे. अलीकडच्या काळामध्ये माणसं माणसावरती प्रेम करत नाहीत. माणसं मोबाईलवर प्रेम करायला, माणसं प्राण्यावर प्रेम करायला लागली. म्हणजे माणसापेक्षा त्याला कुत्री आणि मांजरं जवळची आहेत, पण माणूस मात्र जवळचा नाही. पहिल्या काळामध्ये दिलेला शब्द प्राण जाय पर वचन न जाय. अलीकडच्या काळामध्ये प्राण जाय पर वचन न जाय नाही, वचन जाय पण प्राण न जाय. हे मित्र हरवलेले आहेत. म्हणजे फेसबुकवरती त्याचे 1760 मित्र, गल्लीत त्याला कोणी विचारत नाही कुत्रं. घरामध्ये हास्य विनोद आहे ते घर मोठं आहे. ज्या घरामध्ये म्हाताऱ्या माणसांचा हसण्याचा आवाज चांगला येतोय ते घर सुखी आहे. सुख सुख म्हणजे काय? पैसा म्हणजे सुख नाही, गाडी बंगला म्हणजे सुख नाही, किंवा प्रचंड माझ्याकडे धनसंपत्ती आहे आणि त्या घरामध्ये कशाचे कशाला ताळमेळ नाही तर त्याला सुख नाही म्हणत. अवस्था इतकी काही घरामध्ये वाईट अवस्था आहे की घरामध्ये भाजी काय करायची किंवा चहा बनव किंवा जेवण वाढ एवढी म्हणण्याची ताकद पुरुषामध्ये नाही. अलीकडच्या काळामध्ये तर ज्याच्याकडे प्रचंड पैसा आहे त्याचे आईबाप कुठे आहेत? वृद्धाश्रमात. आजही शेतमजुराचे, शेतकऱ्याचे आईबाप स्वाभिमानानं आपल्या आपल्या घरामध्ये जगतायत. पण ज्याला 2 लाख, 3 लाख, 4 लाख पगार आहे किंवा प्रचंड पगार आहे, व्हाईट कॉलर आपण म्हणतो किंवा पांढरपेशी म्हणतो, अशा आमची किंवा बाहेर देशामध्ये शिकायला गेलेल्यांचे आईबाप कुठं आहेत? तर वृद्धाश्रमात आहे. अरे 4 मित्र आले तर बायकोला हक्कानं सांगू शकतो, अगं चहा कर. पूर्वीच्या काळामध्ये ओट्यावरून सांगायचे, ए चहा कर ग. अलीकडच्या काळामध्ये चहा करता का हो?